Lok Sabha निवडणुकीची धामधूम सर्वत्र सुरू आहे. यासाठी राजकीय पदाधिकारी आणि प्रशासन जोमाने कामाला लागलेले आहे. भारतीय निवडणूक आयोगाने यावेळेस पहिल्यांदा दिव्यांग नागरिकांसाठी होम वेटिंगची सुविधा केली आहे. यानुसार आज रावेर लोकसभा मतदारसंघातील चोपडा विधानसभा मतदारसंघात पंच्याऐंशी प्लस दिव्यांग नागरिक होम वोटिंगच्या माध्यमातून आज आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. त्यासाठी सात पथके तयार करण्यात आलेली आहेत. ही सात पथके चोपडा शहर आणि तालुक्यातील विविध भागात रवाना करण्यात आलेली आहेत. प्रत्यक्ष मतदाराच्या घरी जाऊन पथक त्या मतदारांचा मतदानाचा हक्क बजावून घेत आहे. यासाठी व्हिडिओ शूटिंग, पोलीस बंदोबस्तासह मतदान केले जात आहे. काही मतदारांच्या घरी रावेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अंकुश पिनाटे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, निवडणूक नायब तहसीलदार सचिन बांबळे हे देखील भेटी देत आहेत. मतदानाचे साहित्य पथकाला वाटप करून तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी पथक रवाना केले. चोपडा तालुक्यात एकूण पंचेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
चोपडा विधानसभा मतदारसंघातील जे मतदार ज्यांची वयाची पंच्याऐंशी वर्ष किंवा त्याहून वय झाले असे मतदार आणि जे दिव्यांग बांधव आहेत, जे अंथरुणाला खिळून आहेत आणि ज्यांचे अर्ज माननीय निवडणूक न्यायालयाने मंजूर केले आहेत, असे एकूण पंचेचाळीस मतदारांचं आज होम वोटिंग होत आहे. त्यासाठी सात पथके तयार करण्यात असून सात वेगवेगळ्या मार्गावर सात पथके गेलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण जसं झालेलं आहे त्या पद्धतीने ते प्रत्येकाच्या मतदाराच्या घरी जाऊन मतदान करून घेणार आहेत.
भाऊसाहेब, हे जे आपले मत होम वोटिंगसाठी जे आज आज पूर्ण होऊन जाणार आहे का प- परत एक वेळा या टप्पा होईल?
साधारणपणे आमच्याकडे एका क्षेत्रासाठी एक दहा ते अकरा फक्त मतदार नेमून दिलेले आहेत. त्यामुळे आजच आम्ही पूर्ण करण्याची नियोजन केलेले आहे. मात्र तथापि प्रत्यक्ष घरी पोहोचल्यानंतर काही अडचणी आल्या तर त्यासाठी दुसरी फेरी ही दिनांक नऊ मे रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र नऊ मे नंतर मात्र उमेदवाराला कुठली मतदाराला कुठली संधी मिळणार नाही.